नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद या पिकावर या व्हिडिओच्या माध्यमामधून कोणते डोस दिले व पाणी कशा प्रकारे आपण व्यवस्थापन केले या आज सर्व बाबतीत आपण माहिती बघू हळद या पिकाविषयी. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हळद या पिकामध्ये आपण या प्रकारे की जे बेसळ डोसमध्ये खतं दिले होते, ज्यामध्ये 10-26-26 असेल, तसेच DAP असेल, पोटॅश असेल, नंतर एक भेसळमध्ये आपण जो बायो पॉवर नावाचा जो यामध्ये भेसळ करून आपण या खतामध्ये डोस दिलेला आहे. बायो पॉवर नावाचे हे खत या माध्यमामधून आपल्याला साधारणतः या पानामध्ये अशा भरपूर प्रकारे खूप आणि असे मोठे मोठे दिसायला झालेले आहेत, हिरवेगार असे दिसतात तुम्हाला. साधारण यामुळं या पानाची साईज ही अशा प्रकारे बघा तुम्ही, साधारण हे एक ईतभर झालेली आहे. अशा प्रकारे आपण याला साधारण ह्याच डोस 3 दिलेले आहेत. यामध्ये ह्या 3 डोसामधून हिचा बुंदासुद्धा तुम्हाला दाखवतो मी. ह्या प्रकारे असे भरपूर मोठे झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही, भरपूर फुटवे आणि हे झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे जे खंद दिसतात तुम्हाला, हे असे आपण मातीने झाकायला पाहिजे, कारण या ठिकाणी जे कंदमाशीचा प्रादुर्भाव आढळून येतो, त्यासाठी कंद कुठं उघडे ठेवता कामा नये. तर या माध्यमामधून आपण साधारण जे या चिल्ट्रेट मायक्रो न्यूटनचे जे खतं आहेत, ज्यामध्ये बोरान असेल, फेरस, ह्या पिवळे जर असे पानं पडत होते, त्यामुळं आपण ह्या DAP खतामध्ये फेरस आणि झिंक सल्फेट हे मूल अन्नद्रव्ये आपण याला दिलेले आहेत. अशा माध्यमामधून हा जो हळदीचा जो क्रॉप दिसतो हा भरपूर जोमदार दिसलेला आहे. यामध्ये आपण ह्या सेंचुरीद्वारे साधारण यामध्ये एक 13-40-13 हा NPK खत दिलेला आहे. यामध्ये भरपूर याचा आपण प्रत्येक सेंचुरीमधून आपण प्रत्येक वेळी आपण याला 2 ते 4 वेळेस आपण याला 13 40 आणि 13चा उपयोग केलेला आहे. या माध्यमामधून हा जो खत, हा जो पान दिसतं, हा जे लीप आहेत हे भरपूर ॲक्टिव्ह आणि हिरवेगार दिसत आहे. यामध्ये जे फेरसची जे कमतरता असते, पिवळेपणा हा दिसून येत नाही. त्यामुळं इथं जे कंदाची जे साईज आहे हे भरपूर प्रमाणामध्ये मोठी झालेली असते, जेणे की हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे काय भरपूर असे फुटवे आलेले आहेत कंदाचे सुद्धा. हे या बेसळ डोसमुळं हळद हे पीक खूपच जोमदार आलेली आहे. अशा प्रकारे जर आपण आपल्या हळदीमध्ये जर नियोजन केलं तर ह्या प्रकारे आपल्याला उत्पन्न घ्यायला येते. साधारण 1 एकरसाठी कोणी म्हणतो 50 क्विंटल होतं, परंतु आपण गॅरंटी देऊ शकतो की ह्या जे भेसळ डोसामुळं 1 एकरमध्ये 40 ते 45 क्विंटल होऊ शकते. अशा प्रकारे आपल्याला याचं उत्पादन घेता येते. आणि पाणी ज्यावेळेस आपण नियोजन करतो त्यावेळेस सरी ह्या पद्धतीने पाणी हे कुठं असं जास्त साचता कामा नये, कारण या माध्यमामधून जास्त पाणी झाल्यामुळं हळदीचे जे पान आहेत असा हा जो पिवळेपणा येतो, एक पाण्यानं जास्त झाल्यामुळं किंवा फेरसच्या कमतरतेमुळं असा पिवळापणा येऊ शकतो. त्यासाठी आपण पाणी हे नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. पाणी जर नियोजन व्यवस्थित असेल तर तुमच्या याच्यावर करपा हे कुठंच येणार नाही. पाणी जर व्यवस्थित असेल तर करपा बिलकुल आपल्यामध्ये कुठलीही कीड आणि कंदमाशीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. जेणे की आता या ठिकाणी हा जो करपा दिसतो, आता या ठिकाणी पाणी भरपूर झालेलं आहे, हे खूप यामध्ये शेवाळ झालेलं असल्यामुळं हे जे हिरवं रंगाचं दिसतं हे शेवाळ आहे, यामुळं बुरशी येते आणि बुरशी आल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे करपा यायला सुरुवात होते. मग असं आपण आपल्या याच्यामधलं पाण्यामध्ये नियोजन करायला पाहिजे. असं जर आपल्यामध्ये जर बुरशीचं प्रमाण आढळून आलं तर साधारण आपण रेडोमिल गोल्ड याची ड्रेचिंग करू शकता. त्यासोबत आपण एक 19-19 या विद्राव्य खत चिल्ट्रेट मायक्रो न्यूटनचा जो खत आहे याचा स्प्रे आपण घेऊ शकता. अशा माध्यमामधून आपल्या हळदीमध्ये आपण नियोजन करायला पाहिजे, जेणेकरून की आपल्याला यामधून भरपूर असं उत्पन्न घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी जे हळदीचे क्रॉप आहेत हे कोणी बी व्हिडिओच्या माध्यमामधून सांगतात की आम्हाला एवढं झालं तेवढं झालं, परंतु ॲक्च्युअल असं आहे की आपण किती याचं मॅनेजमेंट करता, किती प्रकारे आपण औषधं आणि खताचं नियोजन करता, त्यावर ह्या गोष्टी अवलंबून असतात.
आणि उत्पन्न घ्यायचं असेल तर वेळोवेळी फवारणी आणि खत पाणी हे नियोजन आपल्या क्रॉपमध्ये, हळद या पिकामध्ये असलं पाहिजे. त्याच माध्यमामधून आपल्याला उत्पन्न असं घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणीसुद्धा आपण अळीचा अशा प्रकारे प्रादुर्भाव आढळून येतो. आता या ठिकाणी याचे लीप खाल्लेले आहेत, म्हणजे चाटलेले आहेत या ठिकाणी, ह्या छिद्र छिद्र दिसतात. तर अशासाठी आपण किनॉलफॉस हे 25 ml 15 लिटरच्या पंपसाठी तुम्ही वापरू शकता. त्या माध्यमामधून फवारणीच्या माध्यमामधून हा येणारे जे अळ्या आहेत ह्यासुद्धा कमी होताल आणि आपले जे पानं आहेत असे उत्कृष्ट दर्जाचे निरोगी राहताल. पानं जर व्यवस्थित असाल, लीप जर व्यवस्थित असाल हळदीचे, तर उत्पन्न घ्यायला काही अडचण नाही. या माध्यमामधून भरपूर उत्पन्न घेता येते, कारण जे पानच झाडाचे जर चांगले असताल तर सूर्यप्रकाश आणि अन्न द्रव्ये हे प्रकाश संश्लेषण करण्यासाठी चांगले असतात. आणि खाली जे याचा जो कंद असतो, याचा जो आपण हळदीचा जो गड्डा असतो हा भरपूर या प्रकाश संश्लेषण झाल्यामुळं भरपूर प्रमाणामध्ये मोठा होतो. अशा पद्धतीने जेणे की या ठिकाणीसुद्धा असे भरपूर कंद मोठाले झालेले आहेत, हे दिसतात. आता हे निरोगी आहे, हे दिसतंय तुम्हाला, हा कंद निरोगी आहे, हा भरपूर प्रमाणामध्ये आहे. परंतु हे जे कंद असे उघडे ठेवता कामा नये, याला आपण माती लावली पाहिजे. माती जर लावली तर या माध्यमामध्ये माती लावल्यानंतर याच्यामध्ये कुठलाही बुरशी आणि कंदमाशीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. कारण कंदमाशीने जर हे डॅमेज केले कंद तर हळदीमध्ये उत्पन्नामध्ये घट होऊ शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या हळदीमध्ये नियोजन करायला पाहिजे आणि यामध्ये आपल्याला नियोजन असे बद्ध केलं तर भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला उत्पन्न मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये वेळोवेळी फवारणी आणि खताचं जर व्यवस्थापन आपण केलं तर अशा प्रकारे भरपूर आपल्याला उत्पन्न घेता येईल. या माध्यमामधून आपण ह्या व्हिडिओचे जे सांगितलेले खतं आहेत या खताचा आणि औषधाचा आपण वापर करायला पाहिजे. जे अन्न मुख्य जे अन्नद्रव्ये आहेत ज्यामध्ये झिंक, सल्फेट, बोरान तसेच फॉस्फरस यासारखे जे आहेत हे खतामध्ये आपण मिश्रण करून हळदीला द्यायला पाहिजे. जे की आपण पहिल्या जे दुसरा जो व्हिडिओ टाकला होता हळदीचा शेतकऱ्याच्या कमेंटवरून, त्या हळदीमध्ये कशा प्रकारे आपण हळदीमध्ये खतामध्ये मिश्रण करून हे मूल्य अन्नद्रव्य आहेत हे हळदीला द्यायला पाहिजे. या ठिकाणी हा जो प्लॉट दिसतो हा भरपूर असा एकदम ॲक्टिव्ह झालेला आहे. आपण एवढे याला हे डोस वापरलेले आहेत, त्यामुळं हा प्लॉट नंबर 1चा दिसत आहे. आता हा यामध्ये उत्पन्न घ्यायला आपल्याला जे सांगितल्याप्रमाणे काही अडचण नाही, कारण हे जे प्लॉट दिसतो हे खूप ॲक्टिव्ह आहे आणि या प्लॉटमध्ये आपण 4 वेळेस याला बेसळ डोस दिलेले आहेत, ज्यामध्ये की मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की कोणते डोस दिलेले आहेत, की या प्रमाणामध्ये भरपूर असे फुटवे या ठिकाणी निघालेले आहेत आणि पानाची सुद्धा साईज ही भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता किती हाईट आहे यामध्ये, हे उंच आणि हे ॲक्टिव्ह आहेत. हे थोडा पण याला कुठली अळीनं किंवा कुठल्याही व्हायरस डिसाईज यावर दिसणार नाही तुम्हाला. पूर्णपणे हे पानं क्लिअर आहेत. ह्यामुळंच हळदीवर हळद ह्या पिकामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये उत्पन्न घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर आपल्याला या माध्यमामधून जे 40 एकरी जे 40 ते 45 क्विंटलचा जो ॲव्हरेज आहे हे उत्पन्न आपल्याला घेता येते. अशा पद्धतीने आपण आपल्या हळद या पिकातलं संरक्षण करायला पाहिजे. कीडविषयी जे औषध सांगितलेले आहेत आणि जो बेसल डोस आहे हा दिला पाहिजे. बेसल डोस दिला तरच अशा प्रकारे आपल्याला हळदीमध्ये उत्पन्न घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, जर माझा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, जास्तीत जास्त जे हळदीचे जे शेतकरी आहेत, क्रॉपवाले जे हळदी जे पेरणारे जे क्रॉप वाईज त्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचू शकाल आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे जे माहिती आहे ही हळद या पिकामध्ये आपण मुदाम बनवलेली आहे. जास्तीत जास्त बऱ्याच शेतकऱ्यांना कमेंट केली होती की तुम्ही जो प्लॉट करता, ज्या प्लॉटवर तुम्ही जे बेसळ डोस दिलेले आहेत, ज्यामध्ये DAP, MOP, potash 10-26-26 असे बायो पॉवर नावाचे जे खत वापरले आहेत, तो खत दिल्यानंतर जो डोस दिल्यानंतर तुमच्या जे हळदीचा प्लॉट आहे हे कशा प्रकारे आतापर्यंत झालेला आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण दाखवित आहोत. कारण या व्हिडिओचा प्रत्येक शेतकऱ्याला फायदा व्हावा आणि जेणेकरून की भविष्यात शेतकऱ्याचं हे उत्पन्न वाढावं त्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमामधून शेतकऱ्याला हे मार्गदर्शन करीत आहोत. हा जो दिसतो तुम्हाला हा जवळपास 2.5 चक्राचा प्लॉट आहे. हे सेलम व्हरायटी आहे, ज्यामध्ये की या व्हरायटीची आपण लागवड केलेली आहे आणि अशा पद्धतीने हा जोमाने प्लॉट आलेला आहे. पानाची साईज आणि पानाची रुंदीसुद्धा याची भरपूर झालेली आहे आणि कुठलाही डिसाईज जे व्हायरस आहे, जे कंदमाशी असेल किंवा अळीचा प्रादुर्भाव असेल, कुठल्याही अशा लीपवर आढळून आलेला नाही, जेणे की हे भरपूर लीप खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि चांगले आणि उत्तम दर्जेदार दिसत आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या हळद या पिकातलं नियोजन करायला पाहिजे. हा सेंचुरी आहे, यामधून आपण पूर्ण फर्टिलायझेशनचे जे खतं आहेत यासाठी आपण उपयोग केलेला आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, कारण जेणेकरून की आपल्या जे चॅनलच्या माध्यमामधून जी माहिती देतो ते आपण ओरिजिनल आणि शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये यासाठी आपलं हे चॅनल शेतकऱ्याच्या उपयोगासाठी आणि शेतकऱ्याच्या हितासाठी हे चॅनल आपण जोपासतो आणि या चॅनलच्या माध्यमामधून आपण शेतकऱ्याला माहिती देतो. कारण मी जे चॅनलच्या माध्यमामधून जे माहिती देत असतो, कारण मी कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी कार्यरत असल्यामुळं माझ्याकडे मी भरपूर असे प्रयोग करतो, एक्सपेरिमेंट करतो आणि नंतर शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करीत असतो. आणि जेणेकरून की मी अगोदर तयार केल्यानंतर हे शेतकऱ्यापर्यंत माझं जे एक्सपेरिमेंट आहे हे मी पाठवित असतो आणि नंतरच याचा उपयोग शेतकऱ्याला होईल भावी आयुष्यामध्ये. हा जो व्हिडिओ मी तुमच्यासाठी मुद्दाम केलेला आहे आणि मी स्वतः कृषी विज्ञान केंद्रामध्ये असल्यामुळं मला याची काय अडचण येत नाही, कारण मी नवीन नवीन असे प्रयोग करतो. प्रत्येक क्रॉप वाईजवर जे हरभरा असेल, चणा असेल, ज्यामध्ये ज्वारी असेल, असे प्रत्येक कॉटन असेल, कापूस असेल, यामध्ये आपण आमचं जे टीम आहे ही कार्यरत करते आणि नवीन ज्या टेक्नॉलॉजी आहेत या टेक्नॉलॉजीची आपण जास्तीत जास्त यूज करीत असतो. कुठलीही टेक्नॉलॉजी असेल ते आम्ही हँडल करतो आणि शेतकऱ्यापर्यंत ही माहिती आम्ही शेअर करतो. हे आमच्या कृषी विज्ञान केंद्राचं कार्य आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा जो हळदीचा जो प्लॉट दिसतो तुम्हाला, हा बघा तुम्ही, खूप सुंदर आणि छान आहे. याचे जे लीफ आहेत आणि हे भरपूर आणि या यामध्ये की फेरसच्या अभावी कुठेही बी हे पानं तुम्हाला पिवळे दिसणार नाहीत, कारण पूर्ण ग्रीन आहेत. यामध्ये आपण भरपूर असे एक्सपेरिमेंट करून आपण हे शेतकऱ्यापर्यंत इन्फॉर्मेशन पाठवतो, माहिती पाठवतो. अशा प्रकारे माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.